नमस्कार. आज आपण एका खूपच रंजक प्राचीन बोधकथेबद्दल बोलणार आहोत, कल्पक वानरराज. ही कथा नालापान जातक या नावानेही ओळखली जाते आणि ती आपल्याला शिकवते की खरी ताकद बुद्धीमध्ये असते. आणि या कथेची सुरुवात होते एका मोठ्या प्रश्नाने, एका रहस्याने. विचार करा, एका तलावाच्या काठावरचे सगळेच्या सगळे वेद आतून पूर्णपणे पोकळ का असावेत? हे असं कसं शक्य आहे? ह्याच्या मागे नक्की काय रहस्य दडलंय? तर मग ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला वेळेत खूप मागे जावं लागेल, एका प्राचीन काळात जिथे ही गोष्ट घडली होती. ठीक आहे, तर आपण आत्ता पोहोचलो आहोत त्या प्राचीन काळात. कल्पना करा, एक घनदाट जंगल आणि त्या जंगलाच्या मधोमध एक सुंदर तळं. पण त्याचं हे सौंदर्य फक्त वरवरचं आहे, कारण दिसतं तसं नसतं. हे तळं खरं तर एक प्राणघातक सापळा आहे. अगदी निर्मळ शांत पाणी, काठावर सुंदर फुलं, असं दृश्य की कुणालाही मोह व्हावा. पण याच सुंदर दृश्याच्या आत एक भयंकर रहस्य लपलेलं होतं. या तळ्यात राहायचा एक जलराक्षस, एक राक्षस जो पाण्यात उतरणाऱ्या कुणालाही खाऊन टाकायचा. त्याचा एकच नियम होता, पाण्यात पाऊल टाका आणि त्याची शिकार बना. तो राक्षस स्वतः काय म्हणायचा माहितीये? तो म्हणायचा, अगदी लहान पक्ष्यांपासून ते मोठ्यात मोठ्या प्राण्यांपर्यंत जो कोणी माझ्या पाण्यात उतरतो त्याला मी जिवंत सोडत नाही. म्हणजे त्या तळ्यात उतरणं म्हणजे सरळ सरळ मृत्यूला आमंत्रण देणं होतं. आता या गोष्टीत प्रवेश होतो आपल्या नायकाचा, एक वानरराज जो अत्यंत हुशार आणि तितकाच सावध होता. आणि त्याची जबाबदारी काही लहान नव्हती. त्याच्यावर एका दोघांची नाही, तर तब्बल ऐंशी हजार माकडांच्या कळपाची जबाबदारी होती. हो, ऐंशी हजार.
आणि एक चांगला नेता म्हणून त्याला आपल्या लोकांची खूप काळजी होती. त्याने सगळ्यांना स्पष्ट सूचना दिल्या होत्या. ऐका, ह्या जंगलात विषारी झाडं आहेत, राक्षसांनी पछाडलेली तळी आहेत. त्यामुळे कोणतंही नवीन फळ खाण्याआधी किंवा कुठल्याही नवीन ठिकाणचं पाणी पिण्याआधी मला विचारायचं.
आणि मग तो दिवस उजाडला. एक असा क्षण आला जेव्हा वानर राजाच्या याच सावधगिरीची आणि बुद्धीची खरी परीक्षा झाली. त्याने एक असा धोका ओळखला जो कोणाला दिसतही नव्हता. बराच प्रवास करून सगळी माकडं खूप तहानलेली होती आणि त्यांच्यासमोर ते सुंदर तळं होतं. पण राजाच्या आदेशामुळे कुणीही पाण्यात उतरलं नाही. सगळे शिस्तीत आपल्या राजाची वाट बघत होते. वानरराज तिथे आला आणि त्याने लगेचच परिस्थितीचा आढावा घ्यायला सुरुवात केली. त्याने तळ्याभोवती एक पूर्ण चक्कर मारली, जमिनीवरच्या प्रत्येक पावलाच्या ठशाचं निरीक्षण केलं आणि मग त्याच्या लक्षात एक खूप विचित्र गोष्ट आली. त्याला कळून चुकलं की हे तळं एक सापळा आहे.
आता त्याला असं काय दिसलं असेल? बघा, साधारणपणे जिथे पाणी असतं तिथे प्राण्यांची आत जाणारी आणि बाहेर येणारी दोन्ही प्रकारची पावलं दिसतात, बरोबर? पण इथे इथे फक्त आत जाणारी पावलं होती, बाहेर येणारं एकही पाऊल नव्हतं. याचा अर्थ एकच होता, जो कोणी आत गेला तो पुन्हा कधीच बाहेर आला नाही. आता धोका तर कळला होता, पण वानरराज फक्त धोका ओळखून थांबणारा नव्हता. त्याने केवळ आपल्या कळापाला वाचवलं नाही, तर त्या राक्षसाला हरवण्यासाठी एक अशी अफलातून युक्ती शोधली ज्याचा विचारही कुणी केला नसेल. जेव्हा त्या राक्षसाच्या लक्षात आलं की ही माकडं पाण्यात उतरतच नाहीयेत, तेव्हा तो स्वतःच रागाने तळ्यातून बाहेर आला. निळं पोट, पांढरा चेहरा आणि रक्तासारखे लाल हातपाय, त्याचं रूप खरंच खूप भयानक होतं. पण आपला वानरराज तो अजिबात घाबरला नाही. उलट त्याने त्या राक्षसालाच आवाहन दिलं. तो म्हणाला, आम्ही पाणी तर पिणारच, पण तुझ्या हाती न लागता. आणि मग त्याने आपली कल्पना सांगितली. एक अशी कल्पना जी साधी होती पण होती जबरदस्त. तो म्हणाला, आपण कोणीही पाण्यात उतरणार नाही, आपण सगळेजण एक एक वेत घेऊ आणि त्याचा स्ट्रॉसारखा वापर करून पाणी पिऊ. वानर राजाने एका गाथेतून त्याला उत्तर दिलं, मला फक्त आत जाणारी पावले दिसली, बाहेर येणारी एकही नाही. म्हणून आम्ही वेताने पाणी पिणार, तू आमचा जीव घेऊ शकणार नाहीस. किती हुशारी! एकाच वेळी धोक्याचं कारणही सांगितलं आणि त्यावरचा उपायही. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. या घटनेचा एक असा परिणाम झाला जो कित्येक वर्ष टिकून राहिला आणि याच परिणामात आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाचं उत्तर दडलंय. असं म्हणतात की त्या वानर राजाने आपल्या शक्तीने त्या तलावाच्या काठावरचे सगळे वेत आतून पोकळ करून टाकले, जेणेकरून त्याचा संपूर्ण कळप पाणी पिऊ शकेल. आणि हा चमत्कार त्या संपूर्ण युगासाठी तसाच राहिला. आणि म्हणूनच अनेक वर्षानंतर त्या बौद्ध भिक्षूंना ते वेत आतून पोकळ सापडले होते. जेव्हा गौतम बुद्धांनी ही गोष्ट आपल्या शिष्यांना सांगितली, तेव्हा त्यांनी यातील पात्रांची खरी ओळखही सांगितली. तो पाण्यातील राक्षस म्हणजे दुसरा कोणी नसून देवदत्त होता. ती ऐंशी हजार माकडं म्हणजे स्वतः बुद्धांचे शिष्य होते आणि तो कल्पक बुद्धिमान वानरराज ते म्हणजे स्वतः गौतम बुद्ध होते. तर या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? हेच की खरी ताकद पाशवी शक्तीत नाही, तर बुद्धिमत्ता, निरीक्षण आणि कल्पक विचारांमध्ये आहे. याच गुणांच्या जोरावर मोठ्यात मोठ्या संकटावरही मात करता येते. आणि जाता जाता एक विचार करूया, आजच्या आपल्या आयुष्यात अशा कोणत्या समस्या आहेत जिथे आपण घाईघाईने निर्णय घेतो? त्याऐवजी जर आपण त्या वानरराजासारखं थोडं थांबून आधी पावलांचे ठसे पाहिले, म्हणजे परिस्थितीचं नीट निरीक्षण केलं, तर कदाचित आपल्याला जास्त चांगले उपाय सापडतील, नाही का? यावर नक्की विचार करा.